काय पब्लिक, तर आता <clears throat> 2 दिवस झालं व्लॉग केला नव्हता. कामं चालू होती. माझी तब्येत पण बरोबर नाही, आज पण नाही, जरा आजारीच आहे मी. आणि आज सकाळी जरा माल तोडायचा होता, कामाची होतं, त्यामुळे काय सकाळी व्हिडिओ केला नाही. आता निघालो बघा मी, पावटा तोडायला चालू आहे. पावटा आहे आपला घरात, दर उतरले, मार्केट उतरले, पण अजून 15 दिवस तर लागणार ते आता मार्केट चढायला. 15 दिवस म्हणजे महिना. तर बघूया आता कसा कसा दर भेटतो. आता निघालो मी बाजारात. आता मी बसूनच विकतो माळवं सगळं आपलं. गवारी पण चालू आहे. तर चला, आता जायचं आहे. आता गवारी कायच काढलेलं नाही, पावटाच आहे. तर चला, आता निघालो शिराळच्या बाजार. आणि आता योगेश भाई पण यायला लागले. योगेश भाई यांचा आहे वाटतं ना. आता योगेश भाई यांची वाट बघत बसलो इथं रस्त्यावर थांबलो. आता गडी कवा येतोय काय माहीत नाही. आज आज लई लेट झाला आहे, कारण आम्ही जातो 12:30 वाजता, 12:30 1 वाजता, कारण बाजार शिराळा सकाळचा असतो. एक 6, 7, 8 वाजता असतो बाजार संध्याकाळी सकाळपासून. आता काय गडी अजून आलेला नाही, तरी वाट बघत बसलो. कवा येतोय बघूया. चालू या बाजारला. तर चला, योगेश भाई पण आली. तर पब्लिक, आता आपण आलो बघा शिराळ बाजारात. आता आलोय आपण बाजारात. आपलं माळवं दिले सगळं उगतच आणि आता थोडं राहिलेलं. इथं बसला योगेश भैया. तो बाजार आहे बघा शिराळचा. तर चला, मला इथे काम, मी निघालो. योगेश भैयाला जाऊया म्हणून सांगेल. चला. तर आता आपला पावटा आणि वाटाणा निघाला या. आता भाजी काय राहिले ते योगेश भैया राहिला बसला इकडं. आता आपण निघालो घरी. तर चला, मला पण नाही आज बरं, त्यामुळे मी काय लय बसणार ना माझी काय. तर आता बघा, आलोय मी जस्ट नाव इथं अक्षय भैयाच्या घरी आलोय. घरला अजून जायचं आहे.
ए भैया, हा चालते भैया.
आणि अजून जायचं आहे मला. आता गडी म्हणलाय रस काढायला जायचं. बारक्या, हाय कर ना हाय.
लगेच या माझं.
आता बारक्या आपल्याला आवाज नाही द्यायला आलाय. मग आमचं गॅदरिंग आहे का उद्याला, परवा दिवशी व्हिडिओ करा ये.
हा.
सरांना पैसे दिलं तर व्हिडिओ करा जाणार, नाही जाणार नाही.
घेऊन याचा विषय काय?
सांग सराला.
तर पाच
तर आता आम्ही निघालो रस काढायला. ना थोडा आता काय ना कसं आहे, आता बारीक गाडी चालवत आहे. आता बारीक ड्रायव्हर आपल्या गाडीवर स्वार झाले. गाडी बघा, टेबल आहे, याला म्हणा धाडस. अशी पोरं शिकवायला लागते. ही बघा, पोरांना गाडी शिकवली अक्षय भैया ना, ट्रेनच करून जोडला या चौकात.
गाडी न्या.
आता कसं पोरांना वाटते बघा.
खोलणार आहे या.
या या या, ऍडमिशन ओपन आहे, ते गाडी शिकवून मिळेल. बारीक यावर तुमचं मत काय?
Wow.
वाढ फक्त ना का चढलं नाही गारठ्या दिवस आहे, चालती गेले म्हणजे लय हो घाण विषय. चौकात चला. तर आता जरा स्टोरेज जाम झालं तर डिलीट केलं व्हिडिओ. आणि आता बघा, ऊसाची मुळी घेतली. आता निघालो रस काढायला. आता बारीक ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर, ड्रायव्हर बदला गाडीचा. गाडीचा ड्रायव्हर बदला, कारण गाडी आम्हाला आता ऊसाचं वजन आहे, त्यामुळे गाडी ड्रायव्हर बदला.
टाकते.
एव रस आहे का नाही? एव रस, प्युअर ऊसाचा रस, खतरनाक. बुडकं बेडकं खतरनाक.
तुम्ही पेताय वाड्याचा रस.
तुम्ही जी शहरात बी ते नुसतं ऊसाचा वाडा असतो.
हे बघा, ताट तुम्हाला
एव रस प्यायला का नाही?
रस प्यायला का?
बरं का पोरांनो, ए ते नव्ह,
ठीकच. जिंकणार जिंकणार.
झोपच.
तुम्हाला रस चांगला लागेल म्हणून सांगतो.
इकडे घे, इकडे घे.
ए, पिऊन जाताय का एक ग्लास?
घ्या इकडे, इकडे घे, इकडे घे, इकडे. माझ्या हातात दे एक एक काढ माग सर.
काय करा सांगा मी तर.
तर मामा रस काढायला लागेल, तर मामा काय करतो बघा.
जरा माग घे इकडे, घे इकडे, घे घे घे, पट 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 पट, घे घे इकडे.
त्याच्यात चालू केलं.
मामाची काय तर नवीन स्ट्रॅटेजी चालू केली.
स्वच्छ पाणी यावर का दुसरं देऊ?
आता ऊस असा धुयाचा म्हणजे
द्या की दुसरं दिल ते मग.
कशाला हो ती काळ काय बघ बरं कसं नाही.
रस काळ निघत नाही.
हा राईट, हे आता तुला प्युअर रस किती
आता बघा प्युअर ऊस.
ह्यातच ह्यातच धरण बस खाली.
पाहिलं मामा, पाणी कसं नाही.
आणि पाणी उसाचं जाईल.
बरं द्या मामा, दुसरं द्या, द्या दुसरं.
दुसरं द्या एक पाणी वाईट ते नाव आमच्या घरातले प्यायला.
अरे ते काळच आहे बाळा.
ती वतून पाणी त्यात काय असेल तर
बाबा हे पाणी होते पब्लिक, लय घाण पाणी झाले.
मामा, हे काळ्या हुशारच झालंय.
इकडे घे बाहेर.
हा होत आहे
हा आवर
बारीक वास करतो.
आती जलात घ्या.
रस काढायला लागली ती. आता ह्यो रस आम्ही ऊस आणली ती मामा काढून देते ती. मामा कसा लिटर हो?
तुम्ही सोडलं तर काय?
तुला जायचं अरे माझा मुलगा आहे मी.
होय सोडलं आम्ही.
अरे माझा मुलगा
मामा आपल्याला स्वस्त देणार आहे ती. आणि असं आणलं की जरा डायरेक्ट आलं की जरा महाग आहे.
मला 20 रुपये लिटरला द्या.
हा 20 रुपये लिटर आपल्याला देते मामा.
आणि प्यायला लागतं.
काय लांबचं नाही साहेब, जवळ
असं प्यायला लागते बघा. अक्षय पहिलवान आता पिते ते बघा, मग लावला एका लिटरचा.
नाही, त्यात काय पडत नाही बघितलं.
अहो यात
शिका पब्लिक, म्हातारपणाला उद्योग चालू केला.
टाकून बघ, टाक जरा म्हणजे कळेल. काय राहत नाही बघ, टाक जरा. काय राहायचंच नाही ते.
अहो ही सुट्ट्या काय मलाच नाही
तर बघा आता रस बीस पिऊन निघालो आता घरी. जाम पदी फुल पैकी रस खतरनाक होता. एक एक लिटर मारला. आता निघालोय घरी. आता घरला आलो बघा घरात. फॉर्च्युनर गाडी लागल्या बघा इथे रस्ते. बारीक राव सांगा, आपण एक दिवस घ्यायचे का नाही युट्यूबचे पैसे?
घ्यायची घ्यायची.
पब्लिक सपोर्ट करा, आपण पण घेऊ एक दिवस.
100%.
100% घ्या फॉर्च्युनर. घ्या इकडे रस, आता रस देतो घरात. तर चला अक्षय भैया जाणार आहे, त्याला सोडायला जायचं आहे. त्या घरला जायचं ते झाले का बघूया चला. तर पब्लिक बघा आता आम्ही निघालो अक्षय भैया सोडायला. ते भाऊ आहे ते कार्यकर्ते सारथे पप्प्या, सारथे पप्प्याने अक्षय गेले पुढं. आता आम्ही निघालो आता बरोबर नाक्यावाले अक्षयची गाडी आल्या आम्ही. तर आता आपला अक्षय भाऊ गेली ती निघाली ते आपल्या दाद्याबाईची गाडी आहे. हाय अक्षा, पोचल्या फोन कर, बाय कर बाय. मला एकदा जाऊन ये मुंबईला.
हा चला की जाऊया की.
नाही ना
फोटो काढा की.
नाही ब्लॉगर आहे की
फोटो काढायला
मामा तुमची ट्रॅव्हल्स सांगा कुठले नाव ट्रॅव्हल्स? मोरणा. कुठे कुठे जाते? तर आता आपला भाऊ निघालाय, बाय बाय टाटा. पुढच्या
ते पोरांचं आपण मुलाखत घेतली टाकल्या. नाही टाकलेली वासराची.
पब्लिक आता आम्हाला लागल्या त्या जरा भुका निशान बायाला आपल्या. थोडस मी खाणार आहे व्हेजच, सोमवार आता इथं सोडणार आहे.
ऑर्डर दिली, आता कधी येते बघू. पब्लिक, आता आपल्या ऑर्डर आलेल्या आहेत. आता मस्तपैकी खातो. सकाळचं काय खाल्लेलं नाही. आता मस्तपैकी शिकोडी केल्या बघा आणि इकडं लाईट पण आल्या, पाणी पण झाले चालू. चला आता पाणी पाहूया. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, बाय. जाता आता व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सर्व सांगा.
करा भावाला लाईक, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा.
चला. बाय.
1 मिलियन झालं पाहिजे लवकर.
किती?
1 मिलियन.
हा, सांगितले भावना, 1 मिलियन करा.